नमस्कार, मी Mrunal Sawant तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. मस्त डिसेंबर महिन्यात छान थंडी पडलेली आहे आणि या थंडीत खूप छान अगदी ताज्या ताज्या भाज्या येतात. तर गाजरही खूप सुंदर येतो आणि खूप स्वस्त असतो. तर हा गाजर जास्तीत जास्त म्हणजेच वीस ते पंचवीस दिवस आपण कसा काय टिकवून ठेवू शकतो हेच आपण आपल्याला आज या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. तर जेव्हा आपण गाजर आणतो ना तेव्हा हा असा छान अगदी ताजा टवटवीत आणि असा कडक असतो, परंतु काही दिवस हा फ्रीजमध्ये ठेवला ना की अगदी नरम पडतो आणि तो बघून खावासा पण वाटत नाही आणि खूप दिसायला खूप विचित्र दिसतो. तर हा गाजर आपण कसा टिकवायचा तेच इथे बघणार आहे. तर सगळ्यात प्रथम मी तुम्हाला दाखवते की आपल्याला गाजर आपण आणला आणि तो आठ ते दहा दिवसात आपला संपणार आहे हे माहिती आहे. तर त्यावेळेला आपण काय करायचं ते सगळ्यात पहिल्यांदा बघूया. त्या गाजरावरती बघा छोटी छोटी बारीक मुळं असतात, तर ती सगळे ना अशी हाताने काढून घ्यायची. जर हाताने निघत नसतील तर सुरीच्या साहाय्याने सगळी मुळं काढून घ्या. त्यानंतर गाजराचा खालचा आणि वरचा देठाकडचा भाग जो आहे ना तो कट करून घ्यायचा आणि आपल्याला ज्या साईजचा डब्बा आहे त्या साईजमध्ये ह्या गाजराचे असे तुकडे करायचे आणि डब्यात भरायचा आणि हा डबा फ्रीजमध्ये ठेवायचा. आठ ते दहा दिवस गाजर अतिशय चांगला राहतो, त्याला काहीच होत नाही, जसा आणला आहे तसाच्या तसा वाटतो. तर आता आपण पुढचं बघूया की आपल्याला आता गाजर हा वीस ते पंचवीस दिवस टिकवायचा आहे. तर त्यासाठी काय करायचं, हे जे सोलणं आहे ना त्याने सगळ्यात प्रथम गाजरावरची जी ही साल आहे ना ती सगळी काढून घ्यायची. अगदी व्यवस्थित सगळ्या गाजराची ही काढून घ्यायची आहे. तर काही जण गाजराची ही साल काढल्यानंतर धुतात आणि ती स्वच्छ अगदी कोरडी करतात आणि त्यानंतर ठेवतात साठवून. ती कशी साठवायची मी सांगतेच पुढे, परंतु मी इथे गाजराची गाजरा ही साल काढल्यानंतर धुणार नाहीये, जेव्हा मी वापरात घेणार तेव्हाच ती धुवून वापरणार आहे. तर आता मी सगळी सुरुवातीला साल काढून घेते. तर आता खूप स्वस्त आणि खूप छान गाजर मिळतोय मार्केटमध्ये. तर हा गाजर तर माझा एकच किलो आहे, तो अगदी चार दिवसातच संपेल. तर सीझनल फूड आमच्याकडे जास्त खाल्लं जातं. तर इथे मी सगळ्या गाजरांची सालं काढून घेतलेली आहेत, हे बघा. आणि ही जी साले आहेत ना ती अजिबात फेकून द्यायची नाही. गाजर जितका आपल्या शरीरासाठी चांगला तेवढाच हा झाडांसाठी सुद्धा चांगला असतो. काय करायचं आहे, एक कुंडी घ्यायची, त्यामध्ये थोडीशी माती भरायची, त्यानंतर ही सगळी साले घालून घ्यायची आणि वरती पुन्हा माती घालायची आणि त्यानंतर आपल्याला जे कोणतं झाड लावायचं ते लावायचं. अतिशय उत्तम असं खत होतं आणि तेही अगदी फुकटात. फेकून देण्यापेक्षा कुंड्यांमध्ये घाला, खूप छान खत होतं. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याचा हा जो वरचा भाग आणि हा खालचा भाग आहे ना, देठाकडचा आणि टोकाकडचा भाग, हा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अगदी थोडा थोडा कट करून घ्यायचा आहे. तर सगळ्या गाजरांचा मी अशा प्रकारे कट करून घेणार आहे. अजून एक मी तुम्हाला कट करून दाखवते. हे बघा, वरती डोक्याकडचा जो असतो भाग आणि खालचा टोकाकडचा भाग अशा प्रकारे मी कट करून घेणार आहे. असा सगळ्या गाजरांचा कट करून घेते आणि ही जी साले आहेत ती कुंडीत घालायला साईडला ठेवून देते. तर आता ही बघा सगळी गाजरांचे हे टोकं मी कट करून घेतलेली आहे आणि वरचा भागही डोक्याकडचा जो असतो तोही कट केला आहे. आता माझा डबा आहे त्या साईजची मी ही गाजरांचे तुकडे करून घेणार आहे. तर इथे मी सगळ्या गाजरांचे तुकडे करून घेते. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी जे कोणते डबे वापरत असाल त्याचा वापर केला तरी देखील चालेल. जर प्लास्टिकचा डबा असेल, स्टीलचा डबा असेल किंवा काचेचा असेल, कोणत्याही डब्यात ठेवलं तरी देखील चालतं. परंतु मी इथे स्टीलच्या डब्याचा वापर करणार आहे, कारण काच आणि प्लास्टिकपेक्षा स्टील जास्त थंड असतं, त्यामुळे त्यामध्ये कोणताही पदार्थ आपण फ्रीजमध्ये ठेवतो ना त्यावेळेस स्टीलमध्ये ठेवलं की तो जास्त दिवस टिकायला मदत होते, कारण तो जास्त थंड होतो काच आणि प्लास्टिकच्या कंपॅरिझनमध्ये. त्यामुळे मी स्टीलचा डब्बा इथे वापरलेला आहे. सगळे गाजरांचे तुकडे यामध्ये आता मी घालून घेणार आहे आणि आता झाकण दाबायचं आणि हा डब्बा फ्रीजमध्ये ठेवायचा. जेव्हा लागतं आपल्याला गाजर तसं आपण गरजेनुसार काढू शकतो. तर आता हे गाजर जवळजवळ वीस ते पंचवीस दिवस असेच्या असे ताजे टवटवीत राहतील, त्याला काहीच होणार नाही. अगदी साधी सोपी पद्धत आहे. जर व्हिडिओ थोडा जरी आवडला तर एक लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा की हा छोटासा व्हिडिओ किंवा ही छोटीशी टीप तुम्हाला कशी वाटली. धन्यवाद.